समजून घ्या, इथं राजकारण किंवा व्यक्तिगत काही संबंध नाही आहे. पोलीस प्रशासनाचा पोलीस प्रशासन तुमच्या बाजूने आहे. विनाकारण सर्वसामान्य जनतेला किंवा प्रवाशाला वेठी धरू नका, हात जोडून विनंती आहे तुम्हाला आमची.
आम्ही आम्ही कोणाला भेटी
नाही नाही, तुमची तुमची जी तुमची जर मदत नाही मिळाली त्याची जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची राहील, परंतु तुम्ही जे हट्ट करू नका, बाल हट्ट.
दोन मिनिटं सर.
हे भावना आमच्या शब्दाची. आता भावना बोललो मी, याच्यापूर्वी पण अशा घटना झाला. पोलीस प्रशासनाचा ह्या अशा घटनेमध्ये सर्व शेतकऱ्यांचा किंवा जे पण दुःखी परिवार आहे त्याच्यामध्ये शहर पोलिसांचा मोठा तुमच्याकडून जे पण कायदेशीर प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याची आमची हमी आहे. परंतु माझी विनंती आहे की आपण हे शहरवासी आहे, हे शहर संवेदनशील आहे, कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण किंवा सर्वसामान्य जनता आहे त्यांना कुठे त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. नंबर एक, ही जी तुमची मदतीची अपेक्षा आहे की डायरेक्ट चेक देणं वगैरे, माननीय पोलीस आयुक्त साहेब, आमचे पोलीस उपायुक्त साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब सगळे इथं घटनास्थळी तुमच्या भाऊनी बोलल्यानंतर इथं आम्ही समक्ष आलेलो आहोत. कलेक्टर साहेबांना पण आम्ही कळवलेलं आहे. इन्क्वेस्ट पंचनामा झाल्यानंतर त्या प्रतीसोबत त्याचा अहवाल शासनाला जातो आणि शासन त्याच्यामध्ये ताबडतोब मागच्या एक दोन मिनिटं ऐकून घ्या. माननीय जिल्हाधिकारी साहेब आपले स्वामी साहेब अत्यंत चांगले. मागे एक कन्नडची घटना झाली होती, साहेबांनी दोन तासामध्ये शासनाची परवानगी घेऊन त्यांची कन्सेंट घेऊन जी पण शासकीय मदत आहे नियमानुसार ती त्या परिवाराला स्वतः चेकद्वारे माननीय आमदार महोदयांच्या हस्ते आणि माननीय एस डी एम साहेबांच्या हस्ते दिलेली आहे. त्याला आम्ही साक्षीदार आहोत. आम्ही पण ऐका ना.